आज hanuman jayanti साजरी केली जाते आणि त्यानिमित्त बुलढाण्याच्या Nandura इथं असलेल्या जगातील सर्वात उंच आणि विशालकाय 107 फूट उंच हनुमान मूर्तीला जलाभिषेक केला जाणार आहे. आज Nandura इथल्या बालाजी ट्रस्टच्या वतीनं हनुमान जन्मोत्सव सोहळा विविध धार्मिक कार्यक्रम होणार असून हजारो भक्त यावेळी हनुमंताचं दर्शन घेतील. संजय महाजन आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. संजय, बुलढाण्यामध्ये कसा उत्साह आहे, कोणकोणत्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय?
नक्कीच प्रज्ञा, आज जगभरात हनुमानाचा जन्मोत्सव साजरा करण्यात येतो आहे आणि buldhana जिल्ह्यातील Nandura शहराच्या नजीक असलेल्या राष्ट्रीय महामार्ग 6च्या बाजूला असलेली जगातील सर्वात विशाल आता आपण या ठिकाणी आहोत. आपण जर का बघितलं तर 107 फूट उंच अशी ही मूर्ती आहे आणि या ठिकाणी आज हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. विविध धार्मिक कार्यक्रमांनी हा जन्मोत्सव साजरा होणार आहे. सकाळपासूनच या ठिकाणी भक्त जमा झालेले आहेत. ही मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे ही 107 फूट अशी उंच मूर्ती आहे. राष्ट्रीय महामार्गाच्या बाजूला Nandura शहरानजीक ही मूर्ती आहे. 2001 साली ही मूर्ती बनवण्यात आली होती. त्यावेळेस एक कांद्याचे व्यापारी आंध्र प्रदेशातून आले होते, जे की हनुमान भक्त होते आणि त्यांनी ही मूर्ती या ठिकाणी बनवली. ते नंतर Nandura शहरात स्थायिक झाले. ही मूर्ती खूप मोठी विशालकाय आहे आणि राष्ट्रीय महामार्गाने प्रवास करणारे जवळपास सर्वच प्रवासी आपली वाहनं थांबवून या मूर्तीचं दर्शन घेतात. अतिशय सुंदर अशी ही मूर्ती आहे. सध्या या मूर्तीचं रंगरंगोटीचं काम सुरू आहे आणि थोड्याच वेळात या मूर्तीला जलाभिषेक होणार आहे. आज हनुमान जन्मोत्सव आहे, त्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम आहे. विशेष म्हणजे निवडणुकीचा आता मोसम आहे आणि आज दिवसभर जवळपास अनेक उमेदवार हजेरी देखील लावणार आहेत. मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात या ठिकाणी जन्मोत्सव हा साजरा करण्यात येतो. अतिशय विशालकाय अशी ही मूर्ती आहे आणि जवळपास ह्या मूर्तीला 24 वर्ष झालेली आहेत. खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आज दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांनी हनुमान जन्मोत्सव साजरा होणार आहे. प्रज्ञा.
संजय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.